36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील समता बुद्ध विहार येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना समता सैनिक दलातर्फे अभिवादन आणि मानवंदना सलामी देण्यात आली आहे. यावेळी मान्यवरांनी मतभेद, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, समता, बंधुत्व आणि न्याय मानवाच्या हिताचे मूलतंत्र, प्रगतीचे तंत्र, विकासाचे साधन, सामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी उपयुक्त असून सर्व समाजाच्या लोकांनी आणि राज्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी या मूल्याचा अवलंबन करणे काळाची गरज आहे. तेव्हाच भारत देश समतामूलक समाज निर्माण होऊन सगळ्यांना समान अधिकार देऊन, स्वातंत्र्य देऊन, जगण्याचा अधिकार देऊन सगळ्यांवर कोणत्याही गोष्टीचा अन्याय होणार नाही याची दक्षता घेऊन न्यायाच्या चौकटीमध्ये त्यांना अभिप्रेत बांधून समता मूलक समाज निर्माण करणे भारताला मानवनिर्मितीला गतीचा मार्ग आहे, असं मत मान्यवरांनी व्यक्त केलंय. यावेळी उपस्थित देवानंद तायडे, प्रभाकर वानखडे, वासुदेव तायडे, ईश्वर तायडे, इंगळे मेंबर रमेश सावडे, समता सैनिक दलाच्या महिला उपासक उपासिका, बालबालिका उपस्थित होत्या.
आलेलो बोराळा येथे बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त समता सैनिक दलाचं लाईव्ह कार्यक्रम चालू आहे आणि त्यांचं मत जाणून घेऊया.
आज दरवर्षीप्रमाणे आज आमच्या बोराळा येथे 14 एप्रिल म्हणजे भीमजयंती आम्ही साजरी करत आहोत समता सैनिक दलाच्या वतीने आणि गावकरी मंडळीच्या वतीने. आम्ही आज हा प्रोग्राम चांगल्या तऱ्हेनं पार पाडू. जय भीम.
चला.
दरवर्षीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहाने बोराळीवासी चांगले करत असतात. सर्व धर्म समभावाने हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडतो आणि यावर्षी समता सैनिक दल आपल्या बोराळा गावामध्ये स्थापन झालं, त्याबद्दल मंडळाच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो. हे विनंती. जय
बोराळा येथील ग्रामपंचायत सदस्य बोराळा, बोराळा येथील प्रभाकर वानखडे. आमच्या इथं समता सैनिक दलाचं आजचा पहिला दिवस म्हणजे आजची सुरुवात झाली. या सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, संत गाडगे महाराज यांच्या सौजन्याने इथे हे समता सैनिक दलाचं उद्घाटन झालेलं आहे, स्थापना झालेली आहे. याच्यात म्हणजे सर्वच म्हणजे गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचंसुद्धा सहभाग आहे. यांना निवारण करून तरी आमच्या आजच्या महिला मंडळ असंच सज्ज राहावं, सज्ज राहावं. याप्रमाणे सज्ज राहिल्यानंतर आमच्या इथे अशा प्रकारे उपक्रम चांगल्या प्रकारे राबवतील समता सैनिक दल व अशाच प्रकारे सहकार्य करतील अशी मी त्यांना समता सैनिकांना विनंती करतो. जय हिंद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.